नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये किसान ॲग्रो. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीमध्ये आज आवक आलेली आहे 12,868 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर 1000 तर सर्वसाधारण 500, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे आज पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1500 रुपये क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.